फडणवीस साहेब असतील दादा असतील एकनाथजी साहेब यांच्या नेतृत्वाखालचा जे महायुती सरकार आहे या सरकारमध्ये मला कॅबिनेट मंत्री म्हणून काम करण्याची संधी निश्चितपणाने मिळालेली आहे आणि हा आनंद निश्चितपणानं आता बघतोय लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि लोक फार मोठ्या आनंदामध्ये त्या ठिकाणी स्वागत खातं तुम्हाला मिळालेलं पण आता चार वर्षापूर्वी जे काही जोर भागात किंवा पाटण भागात जो काही मुसळधार पाऊस झाला भूस्खलन झालं होतं ना मदत नाही ना। तुम्ही चुकीचं सांगताय मुळामध्ये माझ्या मतदार संघामध्ये मदत मिळाली म्हणजे पाच एकरच्या आत ज्या लोकांचं जमिनीचं नुकसान झालं मग ते पाट्यांना सुद्धा मिळालेली असणार कारण माझ्याकडे मिळाली जाऊ मिळालं आणि पिकांचं नुकसान शेतीचं नुकसान जनावरांचं नुकसान माणसं दुर्दैवाने गेली त्यांनाही नुकसान भरपाई त्यांच्या कुटुंबियांना त्याचबरोबर घरं अंशता पूर्णता बाधित झाली प्रत्येक गोष्टीला शासनानं मदत केली आणि ते बदल लोकांपर्यंत विद्यार्थ्यांना आप... सुद्धा जंगलातून चालत यावं लागतं नाही ठीक आहे आता दुर्गम भाग आहे आता काही ठिकाणी काय होतं की विद्यार्थी संख्या डोंगरी भागामध्ये असल्यामुळं गावं गावं खूपच छोटी आहे त्यामुळं विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी आहे म्हणजे कुठंतरी एखाद्या गावामध्ये एक दोन किंवा तीन विद्यार्थी आणि मग अशा विद गावामधल्या विद्यार्थ्यांना थोडंसं लांब चालत जाऊन त्या शाळेमध्ये जावं लागतं ही वस्तुस्थिती आहे किंवा बसची सोयसुद्धा आहे ज्या ठिकाणी बस नाही किंवा कि मुऱ्या डोंगरामधून लोक जनरली लवकर पोचतात रस्त्यापेक्षा सुद्धा त्यामुळं डोंगरवाटेनं लोक माझ्या मुलं त्या ठिकाणी जातात आबा पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही आपला जोर कसा काय आहे पालकमंत्रीपदासाठी असा आहे का नाही जोर असं नाही आता मला वाटतं स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच या जिल्ह्याला चार कॅबिनेट मंत्रिपदं पहिल्यांदाच म्हणजे महायुती सरकारनं साताऱ्या जिल्ह्यावर खऱ्या अर्थानं भरभरून वर्षावर केला आहे मंत्रिपदा आणि मंत्र सगळ्यांना खातीसुद्धा खूप चौघांनाही आम्हाला चांगली खाती मिळालेली आहे त्यामुळं पालकमंत्री हा विषय काही तितकासा कोणाच्याच बाबतीमध्ये असं काही आमच्या चौघांच्या बाबतीमध्ये टोकाचा नाही हे तिघही म्हणजे वरिष्ठ नेते जे निर्णय घेतील तो आम्ही मान्य करणार आनंदात जुन्या पिढीत किशनवीर आबा होती आता नवीन पिढीत तुम्ही बकरंद आबा आहेत काय सांगाल ते <laughs> आबा खूप थोर नेते होते क्रांतीवीर होते या देशाला स्वातंत्र्य मिळण्याकरता त्यांनी खूप मोठं त्यावेळेला तुरुंगामध्ये गेले आणि स्वातंत्र्यानंतरसुद्धा या नवीन महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये कैलासवाशी चव्हाणसाहेबांच्या नेतृत्वाखाली आबांनी फार मोठं या जिल्ह्यामध्ये काम केलं एक म्हणजे त्या काळी या जिल्ह्यामध्ये एक चांगली पिढी तरुण पिढी राजकीय आढळण्याचं केलं